नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राव तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यात आज जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी खूप जोरदार सरी देखील पाहायला मिळू शकतात. सविस्तर अपडेट पाहणार आहोत, कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना रोजची रोज हवामानाची प्रत्येक अपडेट पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर एकंदरीत पाहायला गेलं तर सध्या स्थितीला बीड, लातूर, नांदेडच्या भागात आपल्याला काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस राहील. काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा झडीसारखा पाऊस आज आपल्याला दिवसा पाहायला मिळू शकतो. तसेच छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, लोणार, जळगाव, नंदुरबारच्या भागात देखील आज मध्यम ते जोरदार राहील. नंदुरबार या ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाच्या सरी आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळू शकतात. तसेच इकडे खांडवा, जळगाव, अकोला, अमरावती, नागपूरच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस राहील. पुसद, लोणार, तसेच इकडे चंद्रपूरच्या भागात देखील आज आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. यवतमाळ असेल, हिंगणघाट असेल या भागात देखील, उमरेड, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीच्या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार पाऊस राहील. तसेच साकोलीचा भाग आहे शेतकरी मित्रांनो, याही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची हजेरी आज लागणार आहे. तसेच इकडे पश्चिम महाराष्ट्राकडे इकडे श्रीरामपूर, वैजापूर, अहिल्यादेवीनगरच्या भागात देखील पावसाची शक्यता आहे. मध्यम ते जोरदार पाऊस याही ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. विजांच्या कडकडाटासह काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच करमाळा, बार्शी, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता सध्या स्थितीला कमी दिसत आहे, परंतु या ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. सर्वदूर होणार नाहीये, या ठिकाणी शक्यता आपल्याला कमीच दिसत आहे. मात्र उत्तर महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात तसेच बीड जिल्ह्याच्या उत्तरेकडील भागात मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. काही ठिकाणी तुफान देखील पाऊस आपल्याला बीड जिल्ह्याच्या उत्तरेकडील भागात, पैठणच्या भागामध्ये आज पाहायला मिळू शकतो. रोजच्या रोज अपडेटसाठी सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अपडेट पाहायला मिळेल. धन्यवाद.